श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 7वा मराठीमधून. श्री Swami Samarth. श्री नवनाथ कथा सारांश अध्याय 7वा. मच्छिंद्रांना कालिकादेवी अनुकूल झाली. ते पुढे उत्तरेकडे निघाले. उत्तर कोकणात हरिहरेश्वर तीर्थ आहे, तेथे तो गेला. त्याने गदातीर्थात स्नान केले व पर्वताला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. तो त्याला वाटेत वीरभद्र हा शंकराचा पुत्र मनुष्यरूपात भेटला. तो स्नानाला चालला होता. त्रिशूळ, डमरू आदी आयुधे त्याने धारण केली होती. मच्छिंद्राने सुद्धा नाथ संप्रदायाची भूषणे धारण केली होती. प्रदक्षिणेच्या वाटेवर त्यांची दृष्टादृष्ट झाली. वीरभद्राने मच्छिंद्राला वाटेत पाहून विचारले, काय हो स्वामी, कोण तुम्ही? मी मच्छिंद्र, उत्तर आले. मच्छिंद्र, पंथ कुठला तुमचा? अभ्यास काय करता? मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी जोगी, शैली, शिंगी, कथा, मुद्रा ही आमची भूषणे. कानाला छिद्र पाडण्याचा संस्कार आहे. वीरभद्राने त्याची व त्यांच्या पंथांची हेटाळणी केली. तो म्हणाला, उगाच पाखंड मिरवू नकोस. मुद्रा कसल्या नि कान कसले फाडलेस? तुझा गुरु तरी कोण? वेदविधीच्या विरुद्ध पूर्णपणे अपराध करून भलताच पंथ त्याने निर्माण केला आहे. हा तो मूर्खाहून मूर्ख आहे. वीरभद्राकडून झालेली गुरुनिंदा मच्छिंद्राला मुळीच सहन झाली नाही. तो म्हणाला, तू परनिंदा कशाला करतोस? तुझा गुरु खोटा आहे. तुझे दर्शन झाल्यामुळे मला पुन्हा स्नान करावेसे वाटते. वीरभद्र हे ऐकून संतप्त झाला. त्याने आपले भयंकर धनुष्य ताणून त्यावर तीक्ष्ण बाण लावला. तो मच्छिंद्रावर बाण सोडणार तोच मच्छिंद्र खदाखदा हसला. बाण तसाच राहिला. वीरभद्राला मच्छिंद्र म्हणाला, कशाला सोंग आणतोस? वीराचे सोंग आणणारा बहुरूपी खरा शूर असतो का? वीरभद्रही चिडून दुरुत्तरे करू लागला व मच्छिंद्रही प्रतिशब्द बोलून त्याचा धिक्कार करू लागला. त्याचा राग अनावर झाला तेव्हा वीरभद्राने बाण मारण्याचा निश्चय करून म्हटले, अरे जोगाड्या, हा आला बघ बाण, मरणाला तयार हो. तेव्हा मच्छिंद्राने भस्माचा चिमूट घेऊन आपल्याभोवती वज्रास्त्राचे कवच तयार केले. ते अभेद्य कवच झाल्यावर पुन्हा वज्रमंत्र जपून त्याने वीरभद्राने फेकलेल्या बाणावर आपला त्याविरुद्ध अस्त्र मारण्याचा बाण सोडला. आकाशात दोन्ही अस्त्रे परस्परांवर आदळली. वीरभद्र व मच्छिंद्र परस्परांवर अस्त्रामागून अस्त्रे फेकू लागले. जे अस्त्र प्रकट होईल ते त्याविरुद्ध अस्त्र मारण्याचा मच्छिंद्राने सपाटाच लावला. वीरभद्राने सर्वनाश करणारे कालास्त्र प्रेरित केले. तेव्हा मूळ मायेच्या शक्तीने प्रलय करणारे अस्त्र निर्माण केले. त्याचा परिणाम असा झाला की कालाचाही घास करून त्याने अस्त्राने पृथ्वी, आग, तेज, वायू व आकाश यांचे एकत्र मिश्रण केले.
सर्व सृष्टीचा प्रलय चाललेला पाहून देव मच्छिंद्राला म्हणाले, अरे कवी नारायणा, कलियुगाचा अजून कितीतरी काल जायचा आहे. तू सर्वच नाहीसे करू नकोस. ते ऐकून मच्छिंद्राने वासनिकास्त्र योजिले. तेव्हा काल व माया प्रलय यांच्या जागी नवनिर्मिती करण्याची ब्रह्मप्रेरणा मात्र उरली आणि पुन्हा पंचमहातत्वे वेगळी व्यवस्थित झाली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू व महेश्वर हे तिघे व्यक्त रूप घेऊन वेगवेगळे तिथे आले व त्यांनी मच्छिंद्र व वीरभद्र यांचे हात परस्परांच्या हाती देऊन परस्परांशी त्यांचा परिचय व सख्य करून दिले. वीरभद्र म्हणाला, मी शिवपुत्र, देवांचा मुख्य वीर आहे. आजपर्यंत मला युद्धात हरवणारा वीर मी पाहिला नव्हता, पण मच्छिंद्राने माझा गर्वहरण केला. मच्छिंद्रा, तू सांग, तुझी कोणती इच्छा पूर्ण करू? मच्छिंद्र म्हणाला, वीरभद्रा, माझी इच्छा मानवजातीवर उपकार करण्याची आहे. त्यासाठी शाबरी विद्या मी ग्रंथरूपाने रचली आहे. त्यातील मंत्र म्हणणाऱ्यांना फळ मिळेल असे कर. वीरभद्राने ते मान्य केले. मग मच्छिंद्राने तिन्ही देवांना वंदन केले. विष्णूंनी त्यांना वर दिला, वत्सा, संकटग्रस्त माणसाने जर माझे स्मरण केले तर मी त्याचे रक्षण करेन. विष्णूने त्याला चक्रास्त्र दिले. मग शंकराला मच्छिंद्राने नमन केले. तेव्हा मच्छिंद्राला त्याने त्रिशूलास्त्र दिले. ब्रह्मदेव म्हणाले, जे शब्द तू वाणीने उच्चारशील ते खरे होतील. त्यानंतर इंद्राने वज्रास्त्र, कुबेराने सिद्धीचे मंत्र, वरुणाने जलास्त्र अशी अस्त्रे दिली. वरुणाच्या अस्त्राने भूमीतून आपोआप पाणी उत्पन्न होण्याचे सामर्थ्य मच्छिंद्राला प्राप्त झाले. अग्नीनेही अग्निमंत्र दिला. तसेच अश्विनी कुमारांनी मोहिनी मंत्र दिला. मग देव आपापल्या ठिकाणी जाण्यास निघाले. तेव्हा मच्छिंद्राने मणिकर्णिका स्नान करण्याची इच्छा प्रकट केली. देवांनी कौतुकाने त्याला विमानातून नेण्याचे ठरवले. विष्णूने त्याला वैकुंठात नेले. तेथे तो एक वर्षभर राहिला. तो नित्य मणिकर्णिकेत स्नान करी व विष्णूच्या नित्य संगतीत राही. एक वर्षानंतर मच्छिंद्राला कैलासनाथ व इतर देवांनी स्वतःच्या निवासस्थानी राहण्यास नेले. अशा रीतीने देव, यक्ष, गंधर्वादींचा पाहुणचार स्वीकारला. 7 वर्षांनी निरोप घेऊन मच्छिंद्र पृथ्वीवर पुन्हा उतरला. त्यानंतर मच्छिंद्र पश्चिम भागात वज्रभगवतीचे मोठे तीर्थक्षेत्र होते तेथे गेला. त्या देवीचे दर्शन घेऊन वंदन केले. तेथे त्याला 360 कुंडे दिसली, ज्यात उष्ण पाणी होते. ते पाहून त्याला आश्चर्य वाटले. मग त्याने स्वतः उष्ण पाण्याचे आणखी एक कुंड निर्माण करून देवीला तुष्ट करण्याचे ठरविले. त्याने देवीच्या पुजाऱ्याला विचारले, ही कुंडे केव्हा कोणी निर्माण केली? पुजारी म्हणाला, पूर्वी वसिष्ठ ऋषींनी मोठा यज्ञ केला. 12 वर्षे व 12 दिवस यज्ञ चालला होता. सर्व देवता त्या यज्ञासाठी आल्या व येथे राहिल्या. त्यांनी ही अलौकिक कुंडे निर्माण केली व आपापली नावे त्यांना दिली. ते ऐकून मच्छिंद्राने एक उंचशी जागा पाहून तेथे आपास्त्र मंत्राचा जप केला. त्यामुळे भूमीतून पाणी उत्पन्न झाले. तेव्हा त्याने अग्निमंत्र म्हणून एक बाण त्या कुंडात उभा रुतविला. त्यामुळे अग्नीचा प्रवेश त्या पाण्यात होऊन पाणी उष्ण झाले.
पाणी उष्ण झाले. त्याने त्या पाण्याने स्वतः स्नान केले. वज्रेश्वरी देवीलाही स्नान घातले व तिची पूजा केली. तेव्हा देवी स्वतः प्रकट झाली व त्याला म्हणाली, मच्छिंद्रा, तू मला स्वतः निर्माण केलेल्या उष्णकुंडातील पाण्याने स्नान घातलेस, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू येथे एक महिनाभर तरी राहा. मग नाथ तेथे राहिला. त्याने देवीला विचारले, माती, तुझी वज्रभगवती, वज्राबाई, वज्रेश्वरी अशी नावे का पडली? देवी म्हणाली, पूर्वी वशिष्ठ यज्ञात इंद्रदेव सैन्यासह आला तेव्हा बसलेल्या ऋषींनी त्याला उत्थापन देऊन आदर प्रस्थापित केला नाही, म्हणून तो रागावला व त्याने त्याच्यावर वज्र फेकले. पण दशरथी रामाने शक्तिमंत्रीचा जप करून दर्भरूपी बाण त्या वज्रावर मारला. त्यावेळी मी दर्भातून प्रकट झाले व ते वज्र गिळून टाकले. तेव्हा इंद्र रामाला शरण गेला व आपले वज्र त्याने परत मागितले. रामाने वज्र परत दिले. माझी इथे स्थापना केली. रामाने ह्या भोगावती नदीच्या पाण्याने मला स्नान घातले व माझी प्रतिष्ठापना केली आणि माझे नाव वज्रावती ठेवले. पुढे एक महिना संपला तेव्हा मच्छिंद्रनाथ देवीचा निरोप घेऊन उत्तर भारतात निघाले. अशा प्रकारे सातवा अध्याय समाप्त झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.